नमस्कार. व्यंकू महाराजांनी आषाढी एकादशीला कीर्तन करण्यास नकार दिलेला असतो. ते म्हणत असतात, खरं सांगू का, माझी मनस्थिती नाही. शकुंतलेला जर का बरं असतं तर मी नक्कीच विचार केला असता. मी कधीच या कामामध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्नच केला नसता. त्यावेळेला लगेच गुरुजी बोलतात, व्यंकू महाराज तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण दिग्रजकरांची परंपरा आहे. दिग्रजकरांच्या या परंपरेत कधीच अडथळा आलेला नाही आणि तुम्ही जर का आता नाही म्हणत असाल तर काय करायचं? मोठ्या बाईंना खूपच आनंद झालेला असतो. मोठ्या बाई खूपच खुश असतात. मोठ्या बाई एवढ्या खुश असतात की त्या स्वतःशीच म्हणत असतात, वाह व्यंकट दिग्रजकर, आज तर तुम्ही माझं मन जिंकलत. मला तर हेच पाहिजे होतं. मला तुम्ही या मंदिरात कधीच कीर्तन करताच नाही पाहिजे होतात, पण काय करणार, शेवटी नाईलाज होत होता म्हणून मला तुम्हाला उभं करावं लागत होतं. पण आता मात्र खूप झालं. आता काहीही झालं तरीसुद्धा यापुढे तुम्ही कीर्तन करणार नाही याची सोय मात्र मी करेन. तेवढ्यात मात्र गुरुजी बोलतात, अहो व्यंकू महाराज, अहो तुम्ही कीर्तन करणार नाही पण दिग्रजकरांची ही परंपरा पुढे चालूच राहील. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे म्हणजे काय बोल विचार आहे तुमचा, प्लीज सांगाल का? हे बघा महाले मास्तर, मला खरंच कळत नाही. त्यावेळेला महाले मास्तर बोलतात, खरं सांगू का व्यंकू महाराज, अहो इंदूसुद्धा कीर्तन करू शकते ना, आता इंदूसुद्धा दिग्रजकरच आहे, म्हणजे ती ही परंपरा पुढे नेऊ शकते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, अगदी बरोबर, पण माझ्या तर ही गोष्टच लक्षात आली नाही. खरंच मला खूप अभिमान वाटतोय. खरंच आज इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर या मंदिरात कीर्तन करेल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट, इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर कीर्तनाला उभी राहणार नाही. तेव्हा महाले मास्तर बोलतात, तुम्हाला काय झालंय वै मोठ्या बाई, अहो काय हरकत आहे कीर्तन करायला, जर का तिने कीर्तन केलं तर तुमची परंपरा सुद्धा चालूच राहील. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही, मला इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकरला कीर्तनाला उभं करायचं नाही, माझी सून कीर्तनाला उभी राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? जरा तरी विचार करा मोठ्या बाई. अहो आपल्यात घराण्याची जी परंपरा चालू आहे ती कायम स्वरूपात राहील, तुम्हाला का समजत नाही? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी सांगितलं तेच शेवटचं. तेवढ्यात मात्र इंदू मोठ्याने बोलते, एक मिनिट, माझ्या बाबतीत बोलणं चालू असेल तर मला विचारल्याशिवाय निर्णय घेतले जाणार नाहीत. मी कीर्तन करणार, कुणीही मला अडवायचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, कुणाला तू डावलतेस, तुझ्या सासूला? मी तुझी सासू आहे आणि तू असं वागलेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट, तुम्ही माझ्या सासू आहात तर मायेनं मला एखादी गोष्ट सांगा, पण माझा स्वाभिमान माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नका.
कीर्तन करणं मला किती आवडतं तुम्हाला चांगलं माहिती आहे मोठ्या बाई, आणि कीर्तनासाठी मी काहीही करू शकते. मोठ्या बाई, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मोठ्या बाई, तुम्ही तर आता माझ्या मनातून उतरलाय. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, पुरे, मला आता तुझं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मला कळून चुकली ती म्हणजे एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय बोललात, मी आणि खोटारडी? अहो स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. मुळात माझा निर्णय मी घेणार, तुम्ही का घेताय? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी माझा निर्णय तुम्ही नाही घ्यायचा. मोठ्या बाई, तेवढा अधिकार मी तुम्हाला दिलेलाच नाही. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या सुनेनं असं कीर्तनाला उभं राहिलेलं मला आवडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्या बाई बोलतात, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे आणि काही झालं तरी मला हा विषय आता परत काढायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, जे काही असेल ते बाकीचं पुढे बघता येईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषयच समाप्त. काही झालं तरीसुद्धा मी या विषयाला अजिबात काहीच बोलणार नाही. प्लीज प्लीज मोठ्या बाई, तुम्ही लक्षात घ्या, इंदू कीर्तन करणार म्हणजे करणार आणि इंदूने कीर्तन केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, वा व्यंकट भाऊजी वा, आज सुद्धा तुम्ही माझा शब्द डावललात. व्यंकट भाऊजी, तुम्ही प्रत्येक वेळेला असं करता आणि मला तोंड घशी पाडता, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे कितीही काही झालं तरी मी ह्या इंद्रायणीला कीर्तन करू देणार नाही. तेवढ्यात अधोक्षच बोलतो, इंदू कीर्तन करणार आणि इंदूला कीर्तन करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला या गोष्टीत बोलायची गरजच नाही आई. ते इंदूचं स्वप्न आहे, ती तिने मोठी कीर्तनकार व्हावं. तेव्हा लगेच अधोक्षच बोलतो, खरं सांगू का आई, तू का या गोष्टीला विरोध करतेस? प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझं हे वागणं मला पटतच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि बोलतात, अधोक्षच प्रत्येक वेळेला माझ्या प्रत्येक गोष्टीला विरोध केलाच पाहिजे का? जरा विचार कर, जर का तुझी आई एका गोष्टीला नाही म्हणत असेल तर तू असं का करतोयस? तेव्हा लगेच अधोक्षच म्हणतो, आई मला काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की तू खोटेपणा करतेस, मुद्दामून इंदूला या सर्व गोष्टींपासून अडवण्याचं काम करतेस. प्लीज आई हे सर्व थांबव. त्यावेळेला मात्र अधोक्षच खूपच चिड चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे आई तू कधीच सुधारणार नाहीस. पण मी तुझ्या नाकावर टिचून इंदूला आषाढी एकादशीचं कीर्तन करायला लावणारच. त्यामुळे तू या गोष्टींमध्ये नाही पडलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, बघितलं बघितलं का, स्वतःच्या मनाला विचार काय चाललंय ते. म्हणजे काहीही झालं तरी सासूबाई तुमचं बोलणं अजिबात अधोक्षज महाराज ऐकतच नाही. त्यावेळेला अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, माझं म्हणणं नाही ना ऐकायचं, नका ऐकू, मला काही एक फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंच काही ऐकणार नाही. त्यावेळेला अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई तुला जर का काही समजायचं असेल तर समज, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, माझा हा शेवटचा निर्णय आहे, मी आता या विषयावर काहीच बोलणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने ओरडतो आणि बोलतो, पुरे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला तर माझं काहीच ऐकायचं नाही, तू स्वतःचं तेच खरं करायचं ठरवलं आहेस. मग एक गोष्ट लक्षात ठेवायची अधोक्षज, तुला जर का स्वतःचंच खरं करायचं असेल तर मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही, तू स्वतःचंच खरं करत बस, मी काहीच बोलणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय इंदू, तू काळजीच करू नकोस, तुला कीर्तन करण्यापासून कोणीही अडवणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून अधोक्षज इंदूला कीर्तनासाठी उभं करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.